नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीस या पदभरतीच्या जागा ज्या आहेत त्या सर्व कॅटेगरीनुसार कशा पाहायच्या याबाबतची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणावर माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, Mahapolice dot G O V dot in he official website आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस अधिकृत संकेतस्थळ. या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील पाहू शकता किंवा ज्यांच्याकडे कम्प्युटर, लॅपटॉप असेल त्यावरून देखील तुम्ही पाहू शकता. Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी सेवा प्रवेश नियम व शासन निर्णय, तृतीय पंथीयांकरिता सर्वसाधारण सूचना, घटक न्याय जाहिरात, घटक न्याय रिक्त पदे, घटक न्याय परत भरती निकाल अशा पद्धतीचे टॅब पाहायला मिळतील. यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे सर्वसाधारण सूचना. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यापासून ते हॉल तिकीट पर्यंतच्या सर्व सूचना तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतरचा महत्त्वाचा टॅब आहे तो म्हणजे सर्वांसाठीच घटक न्याय जाहिरात. यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस पाहायला मिळेल. या ठिकाणी काय लिहिलंय, police bharti दोन हजार चोवीस पंचवीस जाहिरात. या ठिकाणी पोलीस शिपाईसाठी किती जागा आहे त्याबाबतचा तपशील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. जसं की आता पोलीस शिपाई आहे, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला बृहन्मुंबई, ठाणे शहर या ठिकाणी सर्व शहरांची नावे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि समजा आपण आता बीड मध्ये पाहायचं झालं तर पोलीस शिपाईसाठी अशा पद्धतीचा पीडीएफ तुमच्या समोर ओपन होईल. संकेतस्थळावर प्रसिद्ध करावयाची जाहिरात, पोलीस शिपाई भरती सन दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस, पोलीस अधीक्षक बीड. या ठिकाणी पोलीस शिपाई या पदाच्या एकशे चौऱ्याहत्तर पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने पोलीस शिपाई पदाच्या एकशे चौऱ्याहत्तर जागांचा सामाजिक व समांतर आरक्षणासहित या ठिकाणी तक्ता देण्यात आलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन पाहू शकता. तशाच पद्धतीने पोलीस शिपाई चालकच्या देखील तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचे पीडीएफ तुम्हाला या ठिकाणी ओपन होत जातील. त्यानंतरचा आता दुसरा टॅब आहे घटक निहाय रिक्त पदे. घटक निहाय रिक्त पदामध्ये तुम्हाला पोलीस शिपाई रिक्त पदे, पोलीस शिपाई चालक रिक्त पदे, राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई रिक्त पदे, बँड्समन पोलीस शिपाई रिक्त पदे आणि कारागृह शिपाई चालक रिक्त पदे या संपूर्ण पदांबाबतीतचा रिक्त पदांचा तपशील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे पोलीस शिपाई बँड्समन संवर्गात रिक्त असलेली पदे कुठे कुठे आहेत, मुंबई शहर आठ, यवतमाळ अकरा अशा पद्धतीनं या ठिकाणी खालील नमूद घटकातील पोलीस शिपाई बँड्समन पदात त्यांच्या नावासमोर दर्शविल्याप्रमाणे रिक्त पदे असून सदर पदांचा समावेश पोलीस शिपाई पदांच्या रिक्त पदात करण्यात आला आहे. पुणे शहरमध्ये तेहतीस जागा, सोलापूर शहरमध्ये सहा जागा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये चार जागा, वाशिममध्ये आठ जागा आणि गोंदियामध्ये दहा जागा अशा एकूण एकसष्ट जागांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीची माहिती तुम्हाला कोणत्या टॅबमध्ये पाहायला मिळेल, घटक न्याय रिक्त पदांमध्ये. त्यानंतर घटक न्याय भरती निकाल तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणार त्यावेळेस आपल्या कास्टला किती जागा आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला घेणं गरजेचे आहे. ज्या विभागात तुम्हाला अर्ज करायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या विभागामध्ये त्या ठिकाणी तुमच्या कास्टला जागा आहेत किंवा नाही, किंवा ज्या कास्टमधून तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या बाबतची संपूर्ण माहिती अशा पद्धतीने तुम्हाला घ्यावयाची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.